ज्याने पोलिसांना आतापर्यंत आपल्या धाकात ठेवले ते त्याची चौकशी करणार की सेवा? सरकारने कराडवर कारवाई करण्याचं नाटक एकतर बंद करावं आणि कारवाई करायची असेलच तर ती गांभीर्यपूर्वक करावी. आता ही जी टीका आहे ती राज्याचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. त्याचं झालं असं की वाल्मिक कराड हे पोलिसांसमोर शरण आले आणि त्यानंतर पुण्यात शरण आलेल्या वाल्मिक कराडांना पुढे बीडच्या केजमध्ये नेण्यात आलं, कारण केजमध्ये त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि आता याच प्रकरणी चौकशी होत असताना बीडमधल्या केज पोलीस ठाण्यात जिथे वाल्मिक कराड यांना ठेवण्यात आलंय त्याच पोलीस स्टेशनमध्ये खरं तर पाच पलंग आणण्यात आलेत. त्यामुळे आता हे पलंग नेमके कुणासाठी आहेत, वाल्मिक कराडसाठी आहेत की पोलिसांसाठी आहेत, असा सवाल खरं तर विरोधी पक्षांकडून विचारला जातोय. त्यावर पोलिसांनी मात्र हे पलंग बीडमधल्या त्या पोलीस स्टेशनमधील पोलीस कर्मचाऱ्यांसाठी असल्याचं स्पष्टीकरण दिलं, पण पोलिसांचं हे स्पष्टीकरण विरोधकांना पचनी पडताना दिसत नाहीये. आणि यावरूनच राज्याचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. ते म्हणतात, महायुती सरकारच्या लाडके आरोपी योजनेत वाल्मिक कराड येत असल्याने बीड पोलीस स्थानकात नवीन पाच पलंग आले का? वाल्मिक कराड पोलीस कोठडीत असताना पाच पलंगांची आवश्यकता भासावी इतके योगायोग चित्रपटातही नसतात. आरोपीचे लाड पुरवण्याची ही सुरुवात आहे. हळूहळू टीव्ही, एसी, पंचतारांकित हॉटेलमधलं जेवण सगळंच मिळेल. वाल्मिक कराडवर या सरकारला निष्पक्ष कारवाई करायची आहे का? करायची असेल तर बीड जिल्ह्याच्या बाहेर चौकशी आणि तपास केला पाहिजे. ज्याने पोलिसांना आतापर्यंत आपल्या धाकात ठेवले ते त्याची चौकशी करणार की सेवा? सरकारने कराडवर कारवाई करण्याचे नाटक एकतर बंद करावे आणि कारवाई करायची असेलच तर ती गांभीर्यपूर्वक करावी. कराडवर अजूनही संतोष देशमुख हत्या असो की मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झालेला नाही, त्यामुळे या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तरी आता या वडेट्टीवारांनी मांडलेल्या भूमिकेविषयी आपल्याला काय वाटतंय? आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.